नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आहे 7 ऑगस्ट 2024. मित्रांनो, आज राज्यामध्ये कोणकोणत्या जिल्ह्यांमध्ये, तालुक्यांमध्ये पावसाची शक्यता असणार आहे ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तुम्हाला विनंती, तुम्ही व्हिडिओ पाहतापर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब करत नाही, त्यामुळे आता चॅनलला सबस्क्राईब करून घ्या व तुमच्या भागामध्ये पाऊस झाला असेल किंवा तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या लोकेशनवरून पाहताय ते देखील आपल्या कमेंटमध्ये नक्की कळवा. तर मित्रांनो, आज 7 ऑगस्टला दुपारनंतर कोणत्या भागात पाऊस होणार आहे ते आपण विदर्भापासून पाहू. आपण जसं की स्क्रीनवरती बघू शकताय, भंडारा, गोंदिया आणि नागपूर या तीन जिल्ह्यांमध्ये अक्षरशः ढगफुटी सदृश पाऊस आपल्याला आज दुपारनंतर पाहायला मिळतोय. तसेच चंद्रपूर, गडचिरोली, बुलढाणा, अमरावती, अकोला, यवतमाळ, वाशिम, वर्धा या संपूर्ण भागामध्ये देखील आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता ही पाहायला मिळते. आर्वी, वर्धा, यवतमाळ या भागामध्ये आपल्याला अक्षरशः अतिमुसळधार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळतोय. तर उमरेड, नागपूर, भंडारा, गोंदिया या भागामध्ये देखील आपल्याला ढगफुटी सदृश पाऊस हा पाहायला मिळणार आहे. एकंदरीत जर विदर्भाचा विचार केला तर विदर्भातील 11ही जिल्ह्यामध्ये मित्रांनो आपल्याला मध्यम ते जोरदार तर काही ठिकाणी मुसळधार स्वरूपाचा पाऊस हा पाहायला मिळतोय. तसेच मराठवाड्यामध्ये जर पाहिलं तर या ठिकाणी नांदेड, परभणी, हिंगोली, जालना, छत्रपती संभाजीनगर, बीड, लातूर, धाराशिव या आठही जिल्ह्यामध्ये मित्रांनो आपल्याला भाग बदलत मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळतोय दुपारनंतर. आपण जसं की स्क्रीनवरती बघू शकता, या ठिकाणी परभणी, माजलगाव, बीड, परळी, केज, लातूर, औसा या भागामध्ये आपल्याला जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता पाहायला मिळते. तुळजापूर, धाराशिव, कळंब, भूम, परांडा, वाशी या भागामध्ये देखील आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस हा भाग बदलत पाहायला मिळतोय. एकंदरीत मराठवाड्यातील आठही जिल्ह्यामध्ये मित्रांनो आज मध्यम ते जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता दुपारनंतरही पाहायला मिळत आहे. तसेच पश्चिम महाराष्ट्रामध्ये जर पाहिलं तर या ठिकाणी सोलापूर, पंढरपूर, इंदापूर, करमाळा, बारामती, दौंड, जेजुरी या भागामध्ये आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळतोय. तसेच कर्जत, जामखेड, नगर, पाथर्डी या भागामध्ये देखील आपल्या मध्यम ते हलक्या स्वरूपाच्या पावसाची शक्यता दुपारनंतर पाहायला मिळते. तर पुणे, सांगली, सातारा, कोल्हापूर, सोलापूर या भागामध्ये देखील आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळतोय. सातारा, पुणे या जिल्ह्यामध्ये देखील मित्रांनो आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यताही पाहायला मिळते. तर कोकणपट्टीमध्ये रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, कल्याण, डोंबिवली, ठाणे, पालघर, मुंबई या भागामध्ये पावसाची संततधार असणार आहे. तर नाशिक, मालेगाव, जळगाव, नंदुरबार, धुळे या भागामध्ये देखील हलक्या मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. परंतु एकंदरीत जर संपूर्ण राज्याचा विचार केला तर या ठिकाणी मराठवाड्यामध्ये व विदर्भामध्ये पावसाचा जोर हा वाढताना पाहायला मिळतोय. याच भागामध्ये आपल्याला पावसाची जास्त शक्यता पाहायला मिळते. तर या ठिकाणी उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्रामध्ये पावसाचा जोर हा कमी झालेला आपल्याला पाहायला मिळत आहे. हवामानामध्ये मित्रांनो अचानक बदल होत असतात. आपण लगेचच या चॅनलवरती पावसाचे नवनवीन व ताजे अपडेट घेऊन येत असतो. त्यामुळे तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक नक्की करा. धन्यवाद.